स्वामी समर्थांच्या या एका मंत्राने माझं अख्खं आयुष्य बदलून टाकलं. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. कधीही घाबरू नका, सेल्फ डाऊट ठेवू नका. फक्त स्वतःला शंभर दिवस द्या. Stress, incomplete sleep, overthinking, laziness, cravings, getting overwhelmed, emotional eating, procrastination या सगळ्या चुकीच्या आणि जुन्या सवयींमधून बाहेर पडा. या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये मी तुम्हाला देणार आहे personalized diet plan, mental health counselling, regular followups, tasty आणि healthy recipes, workout plans, mindset habit tracking आणि टोटल माइंडसेट शिफ्ट. बरंच काही मिळणार आहे ह्या प्रोग्राममध्ये, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःला फक्त हे शंभर दिवस द्यावे लागतील. त्या बदल्यात तुम्हाला काय मिळणार आहे? पंधरा ते वीस किलो वजन कमी होईल, दोन साईज ड्रॉप कराल. डबल एक्सेल घालत असाल तर एल मध्ये फिट व्हाल, एक्सेल घालत असाल तर एम मध्ये फिट व्हाल. आत्तापेक्षा दहा वर्षांनी तरुण दिसणार. खूप जास्त विचार करत बसाल तर अजून एक वर्ष निघून जाईल आणि तोपर्यंत तुमचं वजन अजून वाढेल आणि गोल अजून जास्त लांब दिसायला लागेल. त्यामुळे विचार करू नका, निशंक व्हा, निर्भय व्हा and comment hundred to enroll in my hundred days life transformation program, which is starting soon.